Lokvrutta news top 20 headlines 21 September 2024. साताऱ्यात महाविकास आघाडीतील जागावाटपाचा तिढा वाढणार, काँग्रेसकडून वाई, कराड दक्षिण, माण या 3 जागांवर दावा. फलटणमध्ये अतिवृष्टीचा 1100 शेतकऱ्यांना फटका, 425 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पंचनामे पूर्ण. खंबाटकी घाटातील नवीन बोगद्याचे काम अद्यापही अपूर्ण, नागरिकांमधून नाराजी. वर्षभरापासून उड्डाणपुलासाठी केवळ बीमच लावले, महामार्गावरील वाहतुकीचा बोजवारा. कराडमध्ये एकाने सिग्नल तोडला अन् 5 वाहनांचा अपघात घडला, 4 जण गंभीर जखमी. खासदार शरद पवार यांच्या उद्याच्या दौऱ्याकडे सातारकरांचे लक्ष, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीतील इच्छुकांची चाचपणी. जवान विजय सोनवणे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, कुटुंबीयांचा आक्रोश काळीज पिळवटणारा. साताऱ्यात अंगणवाडी सेविकांचे जेलभरो आंदोलन, प्रलंबित मागण्यांसाठी शासनाचे वेधले लक्ष. पितृ पंधरवड्यामुळे भाजीपाल्याचे दर कडाडले, सामान्यांचे बजेट कोलमडले, कोथिंबिरीचे भाव हे गगनाला. जिल्ह्यात 15 दिवसात 5 खून, गुन्हेगारीत वाढ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. ईदनिमित्त कराडमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, वाहतुकीस बदल, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडून पाहणी. साताऱ्यातील बांधकाम व्यावसायिकावर फसवणुकीचा गुन्हा, विसार पावतीची रक्कम परत न करता फसवणूक. प्रतापगडावर उद्या सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान, युनेस्को नामांकनामुळे मोहीम. राष्ट्रीय काँग्रेसची साताऱ्यात निदर्शने, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबाबतच्या वक्तव्याचा निषेध. दुचाकी घसरून चालकाचा मृत्यू, रहिमतपूर ते वाठार किरोली रस्त्यावरील घटना. मुलीला भेटण्यासाठी जाताना काळाचा घाला. रयत शिक्षण संस्थेसमोर शिक्षिकेचे चक्री उपोषण, संस्थेने अन्याय केल्याची भावना. कोयनेच्या पायथ्या वीजगृहातील विसर्ग पूर्णपणे बंद, पावसाचा जोर ओसरला.
जिल्ह्यातील सहकारी संस्थांमधील भ्रष्टाचाराची चौकशी करा, शेतकरी संघटना आक्रमक. मंत्रालयासमोर 23 सप्टेंबरपासून धरणे आंदोलन. सातारा गोगवे बसचे कासजवळ ब्रेक फेल, चालकाचे प्रसंगावधान, 60 प्रवाशांचा वाचवला जीव. जिल्हा परिषदेचा मिशन खेलो सातारा उपक्रम, जिल्ह्यातील 60 शाळांची निवड, विविध खेळांसाठी विद्यार्थ्यांचा वाव. जिल्हा परिषदेचा मिशन खेलो सातारा उपक्रम, जिल्ह्यातील 60 शाळांची निवड, विविध खेळांसाठी विद्यार्थ्यांना वाव. पाटण बस स्थानकात कचऱ्याचे साम्राज्य, प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर, कारवाईची मागणी.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.